संपूर्ण राज्यातील अंगणवाडी सेविकांचं 4 डिसेंबरपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. बुलढाण्यातही जिल्हा परिषद कार्यालयासमोर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांनी रास्ता रोको आंदोलन करत राज्य सरकारविरोधात घोषणाबाजी केली.
आम्ही आज 45 दिवसापासून संपावर आहे, परंतु या शासनाला काही जाग येत नाही. शासन निगरगट्ट झालेलं आहे, परंतु त्याही पेक्षा संघटना याला जे काय जबाब द्यायचे ते प्रत्येक याच्यामध्ये देऊनच राहिलेले आहे. 45 दिवसापासून सेविका घरात सुद्धा नाहीये, सगळ्या रस्त्यावर उतरलेल्या प्रत्येक ठिकाणी ठाम आहेत त्या आणि कोणीही केंद्र उघडलेलं नाही. परंतु या शासनानं 2-3 मागण्या मंजूर केल्या असं म्हणताय, परंतु लेखी स्वरूपात त्यांनी दिलेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की आम्हाला मानधन वाढ सुद्धा अर्जंट आहे आणि ती देणं गरजेची आहे, त्यांनी दिलीच पाहिजे, कारण 10,000 रुपये मानधनामध्ये आमचं काहीच होत नाही. अशा विविध प्रकारच्या मागण्या आहेत, परंतु हे शासन काय करेल याच्यावर भरोसा नाही, कारण हे दोदले शासन आहे, हे पळून जाणारे शासन आहे, त्याच्यामुळे याच्यावर भरोसा ठेवता किती हा मोठा प्रश्न आहे.